नमस्कार मित्रांनो. जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्र आजकाल जवळपास जरुरीचे झालेले आहे, अत्यावश्यक झालेले आहे. एखादा व्यक्ती मयत झाला असेल, त्या व्यक्तीचं वारसा प्रमाणपत्र शासकीय कार्यालयामध्ये योजनेसाठी किंवा त्याची मालमत्ता हे करण्यासाठी किंवा बँकेतील पैसे त्याच्या नावचे काढण्यासाठी वारसा प्रमाणपत्र त्या ठिकाणी लागते आणि त्या वारसा प्रमाणपत्रासाठी त्या व्यक्तीचा मृत्यू झाला हे प्रमाणपत्र त्या ठिकाणी गरजेचं आहे. त्याच पद्धतीने आजकाल आधार कार्ड आलेले आहेत, युनिक आयडेंटिफिकेशन नंबर आहे, बायोमेट्रिक असल्यामुळे ती जवळपास प्रत्येक ठिकाणी कंपल्सरी लागत आहे. आणि आधार कार्डमध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये त्या ठिकाणी चुका ज्या काही झालेल्या आहेत आणि त्या चुका दुरुस्ती करण्यासाठी सुद्धा जन्म प्रमाणपत्र त्या ठिकाणी गरजेचं आहे, अत्यावश्यक आहे. म्हणून खूप मोठ्या प्रमाणामध्ये लोक जे आहेत, व्यक्ती जे आहेत, आपण आहात, त्या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र किंवा मृत्यू प्रमाणपत्र मिळवण्यासाठी संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये जात आहात आणि त्या ठिकाणी गेल्यानंतर आपली जन्माची नोंद किंवा मृत्यूची नोंद असेल तर आपल्याला त्या ठिकाणी प्रमाणपत्र दिले जाते. परंतु नसेल, एका वर्षाच्या आत जर तुम्ही घटना घडल्याच्या एका वर्षाच्या आत जन्म किंवा मृत्यूची नोंद त्या ठिकाणी केलेली नसेल तर तुम्हाला कंपल्सरी संबंधित तालुका दंडाधिकारी यांच्याकडनं आदेश घेतल्याशिवाय त्या ठिकाणी प्रमाणपत्र तुम्हाला दिल्या जात नाही संबंधित निबंधकाकडनं. म्हणून जन्म प्रमाणपत्र आणि मृत्यू प्रमाणपत्र आजकाल त्या ठिकाणी बरेच लोकांना कंपल्सरी झालेलं आहे. आता ह्या जन्म आणि मृत्यू प्रमाणपत्राचा कायदा जो आहे, जन्म आणि मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 हा जो कायदा आहे, या कायद्यानुसार त्या ठिकाणी जन्म आणि मृत्यूची नोंद घेतल्या जाते. या कायद्यात जेव्हा निर्माण झाला तेव्हापासनं सन 2013पर्यंत जे जन्मनोंदणी प्रमाणपत्र उशिराने नोंद करायचे असते ते अधिकार तालुका दंडाधिकारी यांना होते.
आणि ते कशा पद्धतीने पुन्हा 2013 नंतर न्यायदंडाधिकारी यांच्याकडे आलेले आहेत, प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी तथा महानगर दंडाधिकारी यांच्याकडे आलेले आहेत. त्याचा इतिहास जो आहे असा आहे. जन्ममृत्यू नोंदणी कायदा 1969 कलम 13(3) व महाराष्ट्र जन्म मृत्यू नोंदणी नियम 2000 नियम 9(3) अन्वये जर एखादी व्यक्ती जन्म अथवा मृत्यूची घटना घडल्यापासून एक वर्षाच्या आत त्याची नोंदणी झाली नसेल तर त्या कार्यक्षेत्रातील कार्यकारी दंडाधिकारी यांच्या आदेशाने जन्ममृत्यू नोंदणी करण्यात येत होती. मग ही नोंदणी कार्यकारी दंडाधिकारी यांच्याकडनं न्यायदंडाधिकारी यांच्याकडे कशा पद्धतीने आली, कशामुळे आली, का तालुका दंडाधिकारी यांच्याकडनं ही कारवाई बंद करण्यात आली, त्याचं कारण असं आहे. माननीय उच्च न्यायालय खंडपीठ नागपूर यांच्या न्यायालयामध्ये फ्रीडम फर्मने नॅन्सी मोहन बेबीमार्फत एक फौजदारी जनहित याचिका त्या ठिकाणी दाखल केलेली होती. त्या जनहित याचिकेचा क्रमांक 4/2013 हा आहे. ह्या जनहितीच्या याचिकेच्या संदर्भात दिनांक 17 डिसेंबर 2013 रोजी पारित केलेले आदेश आणि महाराष्ट्र शासन विधी व न्याय विभाग मंत्रालय मुंबई यांचे इंग्रजी परिपत्रक क्रमांक 59/2/MISC/2013 ए ब्रँच दिनांक 31 डिसेंबर 2013 अन्वये यापुढे ज्या जन्म मृत्यू घटनांची नोंदणी घटना घडल्यापासून एक वर्षाच्या आत झाली असेल अशा घटनांच्या नोंदणीसाठी फक्त प्रथम वर्ग न्यायदंडाधिकारी किंवा महानगर न्यायदंडाधिकारी यांचेच आदेश ग्राह्य मानण्यात यावेत असे आदेश पारित करण्यात आले. हे आदेश पारित केल्यानंतर सदरची कारवाई ही तालुका दंडाधिकारी यांच्याकडनं सन 2013पासून न्यायदंडाधिकारी यांच्याकडे आलेली आहे. याबाबत राज्य आरोग्य माहिती व जीवनविषयक आकडेवारी कार्यालय पुणे यांनी त्यांचे पत्र जावक क्रमांक आमा जी आ ऑब्लिक कक्ष 83 ऑब्लिक उशिरा नोंद सुधारित आदेश ऑब्लिक 504-3814 दिनांक 20 जानेवारी 2014 अन्वये सर्व संबंधितांना कळविल्यानंतर सदरचे जी काही कारवाई आहे ते न्यायदंडाधिकारी यांच्याकडे आलेली आहे. आता न्यायदंडाधिकारी यांच्याकडून ही कारवाई परत महसूल विभागाकडे कशी गेली, तर गृह मंत्रालय, भारत सरकार, भारताचे महारजिस्ट्रार कार्यालय, नवी दिल्ली यांनी दिनांक 13 सप्टेंबर 2023 रोजी जन्म मृत्यू नोंदणी सुधारित कायदा हा दिनांक 1 ऑक्टोबर 2023 रोजीपासून अंमलात आणला आहे. आणि ह्यानुसार मूळ कायदा जो आहे जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 यामध्ये दुरुस्ती केलेली आहे. त्यानुसार जवळपास 18 कलमांत व उपकलमांत सुधारणा करण्यात आली आहे. ती सुधारणा अशी आहे की जो काही जन्म मृत्यू नोंदणी अधिनियम 1969 आहे त्यामध्ये एकूण 18 कलमांत जी काही सुधारणा करण्यात आलेली आहे त्यातील महसूल अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाचे जे काही आहे ते म्हणजे जन्म आणि मृत्यू सुधारणा कायदा 2023चे कलम 11 अन्वये प्रमुख कायदा कलम 13(3) केलेली दुरुस्ती महसूल अधिकाऱ्यांसाठी महत्त्वाची आहे. त्याची तरतूद खालीलप्रमाणे आहे. त्याची तरतूद जी आहे आता मी जे पुढे वाचत आहे त्याप्रमाणे आहे. प्रमुख कायद्यातील कलम 13(2) आणि 13(3) खालीलप्रमाणे त्यात बदल करण्यात आले. आता कलम 13(2) काय म्हणते? कोणत्याही जन्म किंवा मृत्यूची माहिती निबंधकास 30 दिवसानंतर, घटना घडलेल्या 30 दिवसानंतर, परंतु 1 वर्षाच्या आत दिली जाईल तेव्हा जिल्हा निबंधक किंवा असा अन्य प्राधिकाऱ्याच्या लेखी परवानगीने त्याची नोंदणी विहित फी आकारून आणि विहित नमुन्यातील स्वसाक्षांकित दस्तावेज, सेल्फ अटेस्टेड कागदपत्रे सादर केल्यावर विहित रीतीने केली जाईल. हे 13(2) कलम सांगते, सुधारित कलम. आणि सुधारित कलमातील 13(3) असं आहे, कोणत्याही जन्म किंवा मृत्यू ज्याची विलंबित माहिती निबंधकास त्या घटनेच्या 1 वर्षानंतर दिली जाईल तर ती केवळ ज्या भागात जन्म किंवा मृत्यू झाला आहे त्या भागावर अधिकार क्षेत्र असलेल्या ज्या भागात जन्म किंवा मृत्यू झालेला आहे त्या भागातील अधिकार क्षेत्र असलेल्या जिल्हा दंडाधिकारी किंवा उपविभागीय दंडाधिकारी यांच्या किंवा जिल्हा दंडाधिकारी यांनी प्राधिकृत केलेल्या कार्यकारी दंडाधिकारी यांनी जन्म किंवा मृत्यूच्या अचूकतेची पडताळणी केल्यानंतर पारित केलेल्या आदेशान्वये आणि विहित केलेला शुल्क अदा केल्यानंतर नोंदवली जाईल. आणि जो काही विहित केलेला शुल्क आहे तो संबंधित निबंधकाकडे भरायचा आहे. जे काही दंडाधिकारी, तालुका दंडाधिकारी आहेत, हे फक्त आदेश पारित करतील अचूकता पडताळल्यानंतर आणि त्यांच्या अधिकार क्षेत्रामध्ये येत असेल तर. यात काही लक्षात घेण्याजोगी बाबी आहेत. कोणत्याही जन्म किंवा मृत्यूची घटनेची नोंदणी एक वर्षानंतर निबंधकाकडे करायची असेल तर त्यासाठी सक्षम महसूल अधिकाऱ्याचा आदेश आवश्यक असेल. तसेच ज्या भागात जन्म किंवा मृत्यूची घटना घडली आहे तो भाग त्या सक्षम महसूल अधिकाऱ्याच्या अधिकार क्षेत्रातील म्हणजे ज्युरिडिकेशनमधील असावा. त्यांच्या अधिकार क्षेत्राच्या बाहेरील जमत नाही. उक्त आदेश पारित करण्याचे मूळ अधिकार क्षेत्र जिल्हा दंडाधिकारी, डिस्ट्रिक्ट मॅजिस्ट्रेट किंवा उपविभागीय दंडाधिकारी, सब डिव्हिजनल मॅजिस्ट्रेट यांचे आहेत. अशा पद्धतीने जो काही जन्म आणि मृत्यूचा अचूकतेची पडताळणी आणि ज्युरिस्डिकेशन, अधिकार क्षेत्र हे खूप महत्त्वाचं आहे. आणि ह्यासाठी आता आपल्याला काय काय दस्तावेज त्या ठिकाणी द्यावे लागतील. जन्म किंवा मृत्यूची घटना ज्या वैद्यकीय संस्थेत घडली असेल त्या वैद्यकीय संस्थेचे किंवा संबंधित व्यक्तीवर उपचार करणाऱ्या वैद्यकीय व्यावसायिक किंवा प्रभारी व्यक्तीचे प्रमाणपत्र हा कायदा अंमलात आल्यानंतर जन्माच्या बाबतीत सुधारित कलम 8(1) अन्वये आणि मृत्यूच्या बाबतीत सुधारित 10(2) आणि 3 अन्वये दिलेले आहेत. तसेच जो काही अर्जदार आहे त्याचे सत्यप्रतिज्ञेवर स्वयंघोषणापत्र, जन्माच्या बाबतीत जर जन्म घरातच झाला असेल तर प्रसूती करणाऱ्या दाई अथवा प्रसूती करणाऱ्या व्यक्तीचा जबाब किंवा स्वयंघोषणापत्र अर्जदारचे, ज्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या कार्यक्षेत्रात सदर जन्म किंवा मृत्यू झाला असेल त्या स्थानिक स्वराज्य संस्थेत सदर जन्म किंवा मृत्यूची नोंद नाही असे संबंधित स्थानिक स्वराज्य संस्थेचे पत्र, म्हणजेच ग्रामपंचायत असेल, नगरपंचायत असेल, नगरपालिका असेल, महानगरपालिका असेल, त्या त्या स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये नोंद नाही म्हणून संबंधित निबंधकाकडनं आपण पत्र घेणं आवश्यक आहे. अर्जदाराचे सत्यप्रतिज्ञेवर स्वघोषणापत्र किंवा जबाब, सक्षम अधिकाऱ्यास आवश्यक आणि योग्य बाब वाटतील असे अन्य पुरावे, जे काही अधिकारी आहेत त्यांना अन्य काही पुरावे पाहिजे असतील तर त्यांनी त्या पद्धतीने मागतील. आणि जो काही अंतिम आदेश संबंधित अधिकारी पारित करतील तो आदेश घेऊन संबंधित निबंधकाकडे आपण तो आदेश दिल्यानंतर जी काही नियमानुसार फीस आहे ती फीस अदा केल्यानंतर आपल्याला त्या ठिकाणी जन्म प्रमाणपत्र किंवा मृत्यू प्रमाणपत्र त्या ठिकाणी दिल्या जाते. धन्यवाद.